कारल्याची भाजी तर आपण अनेक प्रकारे बनवतो, पण मंडळी तुम्ही कधी कारल्याचे लोणचे खाल्ले आहे का? कारल्याचं लोणचं खायला अगदी अप्रतिम लागतं आणि अजिबात कडूही लागत नाही. अशा पद्धतीने जर आपण ताजे ताजे कारले आणून त्याचं लोणचं बनवलं तर हे लोणचे वर्षभर सहज टिकते. ज्यांना कारले अजिबातच आवडत नसेल ते सुद्धा हे कारल्याचं लोणचं अगदी आवडीने खातील. मंडळी, आज मी तुमच्यासाठी वर्षभर टिकणाऱ्या कारल्याचे लोणच्याची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर पाहूया कारल्याचे लोणचे कसे बनवायचे. कारल्याचे लोणचे बनवण्यासाठी इथे आपण अगदी ताजे ताजे कारले घेतले आहे. 500 ग्रॅम वजनाचे कारले आपण इथे घेतले. मंडळी, तुम्हाला जेव्हा वर्षभर टिकणारे कारल्याचे लोणचे बनवायचे तेव्हा अगदी मार्केटमधून कारले आणले की लगेच लोणचे बनवायला घ्यायचे. अशा पद्धतीने ताज्या ताज्या कारल्याचे लोणचे बनवले की आपले लोणचे वर्षभर सहज टिकते. कारले स्वच्छ धुवून सुती कापडाने कोरडे करून घेतले. त्यानंतर कारल्याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला लहान मोठे जसे कारल्याचे काप हवे असतील त्या पद्धतीने कारले कापून घ्यायचे. कारल्याचे काप केल्यानंतर त्यातील बिया अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. कारल्यातील बिया काढून घेतल्यानंतर इथे आपण अशा पद्धतीने कारल्याचे छोटे छोटे काप केले आहे. तुम्ही पाहू शकता, कारल्याचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी अशा पद्धतीने कारल्याचे छोटे छोटे काप तयार केले आहे. कापून घेतलेले सर्व कारले आपण एका प्लास्टिकच्या बाउलमध्ये घेतले. यामध्ये आपण 2 चमचे मीठ घातले, त्याचबरोबर 1 चमचा हळद पावडर घालायची. मीठ आणि हळद घातल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कारल्याचे काप एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर कारले आपल्याला 5 ते 6 तास झाकून ठेवायचे आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर रात्रभर या कारल्याला मीठ हळद लावून झाकून ठेवले तरी चालते. इथे मी 5 ते 6 तासानंतर कारल्यावरील झाकण काढत आहे. तुम्ही पाहू शकता, हळद अगदी छान कारल्यामध्ये मुरली आहे. 5 ते 6 तास झाकून ठेवल्यामुळे कारल्याला छान पाणी सुटले आहे. अशा पद्धतीने कारल्यातील पाणी काढून टाकल्यामुळे आपले लोणचे अजिबात कडू होत नाही. आता आपल्याला इथे कारल्यातील सगळे पाणी काढून टाकायचे आहे. यासाठी एका भांड्यावर आपण अशा पद्धतीने सुती कपडा घातला. सुती कापड्यावर हे सर्व कारल्याचे काप घालायचे आणि सर्व कारले आपल्याला पिळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हाताने आपल्याला सर्व कारल्यातील पाणी काढून टाकायचे आहे.
कारल्यातील हे सर्व पाणी अशा पद्धतीने काढून टाकल्यानंतर कारल्याचे लोणचे अजिबात कडू लागत नाही व चवीलाही खूप अप्रतिम लागते. अशा पद्धतीने कारल्यातील सर्व पाणी काढून टाकल्यानंतर कारले आपल्याला सुती कापडावर सुकवून घ्यायचे आहे. जवळजवळ 5 ते 6 तास हे कारले आपल्याला फॅनखाली किंवा उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. कारल्याचे काप सुती कापडावर अशा पद्धतीने मोकळे मोकळे वाळत घालायचे, त्यामुळे कारले अगदी लवकर कोरडे होतात. चला तर 5 ते 6 तासानंतर कारले लोणचे तयार करण्यासाठी तयार झाले आहे. कारल्याचे लोणचे बनवण्यासाठी आपण काही मसाले भाजून घेणार आहोत. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला. पॅन गरम झाला की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मोहरी घालायची आहे. 1 मिनिटभर मोहरी भाजून घेतली की यामध्ये 25 ते 30 काळे मिरे घेतले. त्याचबरोबर 1 चमचा यामध्ये आपण मेथ्या घेतल्या. 2 चमचे धने आपण यामध्ये घातले. त्याचबरोबर 2 हिरवी इलायची आणि 2 लवंग यामध्ये घालायचे. हे सर्व साहित्य आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे आपण 2 चमचे बडीशेप घेतली, तीही यामध्ये घातली. हे सर्व साहित्य 1 मिनिटभर भाजून घेतल्यानंतर थंड करायला बाजूला काढून ठेवायचे. वर्षभर टिकणारे कारल्याचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी 4 मोठे चमचे मोहरीचे तेल घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा व तेल थंड करून घ्यायचे. 5 ते 6 तास कारल्याचे काप सुकल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता भाजून घेतलेले सर्व मसाले आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. यासाठी एक कोरडे मिक्सरचे भांडे घ्यायचे. यामध्ये भाजून घेतलेली मोहरी घालायची. अशा पद्धतीने मोहरी जाडसर दळून कारल्यामध्ये घालायची. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये बाकीचे सर्व भाजून घेतलेले पदार्थ घालायचे व जाडसर दळून घ्यायचे. दळून घेतलेले सर्व साहित्य कारल्यामध्ये घालायचे. यामध्ये आपण आधी हळद घातली होती, पाव चमचा हळद पुन्हा यामध्ये घालायची. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा कलोंजी यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. काही मीठ आपण आधीही घातले होते. त्याचबरोबर 2 लिंबाचा रस यामध्ये घातला. सर्व मसाले घातल्यानंतर मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर 3 ते 4 चमचे गूळ किसून यामध्ये घालू शकता, त्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. अगदी आंबट गोड असे आपले लोणचे तयार होते. तेल थोडे थंड व्हायला लागले की यामध्ये अर्धा चमचा हिंग, त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर घातली. आपल्या लोणच्याला अगदी छान कलर यावा यासाठी तेलामध्ये थोडी हळद पावडर घातली. हळद पावडर आणि हिंग घातल्यानंतर हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे.
तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये कारल्याचे काप घालायचे आहे. त्याचबरोबर पाव चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातली. सर्व साहित्य एकजीव करून घेतले. आवडीप्रमाणे एवढा गूळ तुम्ही लोणच्यामध्ये घालू शकता. तुम्ही पाहू शकता हळद मिरची पावडर घातल्यामुळे तेलाला खूप छान रंग आला आहे. अशा पद्धतीने तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कारल्याचे काप घालायचे. कारल्याचे काप घातल्यानंतर सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य अगदी छान एकजीव केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या कारल्याच्या लोणच्याला खूप छान असा रंग आला आहे. अगदी लाल भडक असे आपले कारल्याचे लोणचे तयार झाले आहे. असे हे कारल्याचे लोणचे कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवले की वर्षभर सहज टिकते. कारल्याचे लोणचे ज्या बरणीमध्ये भरून ठेवायचे ती बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतले. बरणीला आपल्याला हिंगाचा धूर द्यायचा आहे. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातला. अशा पद्धतीने उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या बरणीला आपण हिंगाचा धूर देणार आहोत. त्यामुळे आपले लोणचे अगदी वर्षभर छान टिकते. बरणीला हिंगाचा धूर दिल्यानंतर सर्व लोणचे आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. सर्व लोणचे बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर 1 ते 2 तासानंतर कमी पडले तर यामध्ये आणखी थोडे तेल घालायचे. यासाठी मोहरीचे तेल आधीच गरम करून ठेवायचे व थंड केल्यानंतरच यामध्ये घालायचे. लोणच्याच्या वर अर्धा इंच तेलाचा थर राहिला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. बरणीमध्ये लोणचे भरल्यानंतर यावर एखादे सुती कापड घालायचे. जिथे पाण्याचा थेंबही उडणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हवेशीर जागेवर ही बरणी ठेवायची आहे. दर 2 दिवसानंतर 3 ते 4 वेळेला हे लोणचे आपल्याला हलवून घ्यायचे आहे. 4 ते 5 दिवसानंतर अगदी अप्रतिम असे हे लोणचे खाण्यासाठी तयार होते. मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर असे अप्रतिम कारल्याचे लोणचे तुम्ही सर्वांनी नक्की बनवा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.